ईशा विचार करत आत येते, पण लक्ष नसल्यामुळे ती टीपॉयला धडकते. आ! तिचा आवाज ऐकून अनिरुद्ध तिच्याकडे पाहतो तर ती खाली पडलेली होती. तिच्या पायाला लागलं होतं. अनिरुद्ध तिला उचलून बेडवर घेऊन येतो. तिच्या पायाकडे पाहत कुठे लागलं विचारतो. अहो जास्त काही नाही लागलं. ईशा दाखव मला. तो तिची साडी वर करतो. अहो काय करताय, एवढं नाही लागलंय मला. ईशा एकदम चूप, मला बघू दे आणि आता एक शब्द जर बोलली ना मग तर बघ तू आता. आणि काय गं, चालताना कुठे लक्ष असतं, नीट बघून चालता येत नाही का तुला? जेव्हा बघावं तेव्हा धडपडत असतेस. ईशा क्यूट फेस करून, अहो सॉरी. बरं आता पायाला बाम लावला आहे, बरं वाटेल तुला. तू थांब इथे, मी जातो एकटा. ईशा त्याचा हात पकडून, अहो प्लीज तुम्ही पण थांबा ना इथे, मला असं एकटीला सोडून नको ना जाऊस. मग माझ्यासोबत चल. अहो पण माझा पाय दुखत आहे. हे बघ ईशा, तुला यायचं असेल तर काहीतरी ॲडजस्ट करावं लागेल. एवढं काय काम आहे तिथे, बायकोपेक्षा महत्त्वाचं आहे का? अनिरुद्ध हसत तिच्या कपाळाला किस करतो आणि म्हणतो, बरं आता माझी बायको एवढा हट्ट करत आहे तर मी थांबतो इथे, पण उद्या सकाळी मी तुझं काहीही ऐकणार नाही. उद्या सकाळी आपल्याला निघायचं आहे हे लक्षात असू दे. एवढं बोलून तो बाहेर निघून गेला. इकडे ईशा विचार करत, मला अनिलदादा आणि यांना एकत्र करायचं आहे, पण कसं करू? तोच अनिरुद्ध आत येतो. काय गं, कसला एवढा विचार करतेय? ईशा तिच्या विचारांमधून बाहेर येत, नाही काही नाही. आणि कपडे नाही चेंज करायचे का? अहो करायचे तर आहे, पण मला करता येत नाहीये. बरं मी मदत करतो. अनिरुद्ध तिला मदत करतो आणि बेडवर नीट झोपवतो. तोच दरवाजाला टकटक आवाज येतो. अनिरुद्ध दरवाजा ओपन करतो तर दित्या असते. ईशाला बेडवर झोपलेलं बघून दित्या विचारते, वहिनी काय झालं, तब्येत ठीक आहे ना तुझी? हो ताई मी ठीक आहे, ते माझा पाय मुरगळला तो तेवढा दुखत आहे. तोच अनिरुद्धला फोन येतो. तो बोलत बोलत रूमच्या बाहेर निघून जातो. ताई ते यांना तिकडे आपल्या घरी जायचं आहे, पण आता माझ्यासाठी इथे म्हणून थांबले आहेत. बरं ताई मी तुम्हाला एक सांगते, रूममध्ये येत असताना मी मधुवहिनी आणि यांचं बोलणं ऐकलं. मला वाटतं अनिलदादा आणि यांना एकत्र आणायला आपल्याला काहीतरी करावं लागेल. आणि अनिलदादा आणि मधुवहिनीला त्यांच्या चुकीची जाणीव झाली आहे. आणि खरं तर मी मुद्दाम पडले म्हणजे हे इथे थांबतील. वहिनी कसली भारी आहेस गं तू. पण आता यांना आजच्या दिवस इथे थांबवले, पण हे उद्या सकाळी जायचं म्हणत आहे. त्याआधी अनिलदादा आणि यांची भेट कशी घडवून आणायची? तोच अनिरुद्ध ईशाकडे पाहत, म्हणजे ईशा हे सगळं तू मुद्दाम केलंस? त्या दोन्ही गोंधळून अनिरुद्धकडे पाहतात. आता काय बोलावं त्यांना कळत नाही. आणि बरं झालं हे मला आता कळलं. आता मी इथे 5 मिनिट पण थांबणार नाही. आणि तू आता तुझ्या लाडक्या ननदसोबत ये. दित्या पण त्याला समजावत असते, पण तो काहीही ऐकून घेत नाही. तो त्याचं सामान घेऊन बाहेर जाणार तोच ईशा त्याला आवाज देते, अहो थांबा मी पण येते. त्याची काही गरज नाही ईशा. आणि तो निघून गेला. ईशा रडत असते. दित्या तिला समजावत असते. अनिरुद्ध गाडी चालवत अनिलचा विचार करत होता. अनिरुद्धला पण वाटत होतं अनिलला माफ करावं, पण अनिल त्याच्यासोबत खूप वाईट वागला होता, म्हणून तो सहजासहजी अनिलला माफ करणार नव्हता.
आणि माझा ईशावर पूर्ण विश्वास होता, पण आज तिने माझा विश्वास तोडला. आणि ईशा, हे तू का केलं? मला स्पष्ट विचारले असते तरी मी सांगितले असते तुला. इकडे मी पूर्ण वेळ तुला द्यायचा प्रयत्न करतोय, हळूहळू का होईना तुला समजून घ्यायचा प्रयत्न करतोय, पण तू आज जे वागली ते खूप चुकीचं होतं. तो त्याच्या विचारात गाडी चालवत होता. इकडे ईशा रडत रडत झोपायचा प्रयत्न करते, पण काही केल्या तिला झोप लागत नाही. तिने त्या वेळात अनिरुद्धला बऱ्याच वेळेला फोन केले होते, पण त्याने फोन उचलला नाही. ईशा, अशी कशी वागतेस गं तू? आता कुठे ते चांगले वागायला लागले होते आणि तू असं करून बसलीस. आता त्यांना मनवणं खूप कठीण जाणार आहे तुला. कधीतरी तिला झोप लागते. मामाच्या आग्रहाखातर या 3-4 दिवस तिथे थांबल्या होत्या. आज त्या त्यांच्या इथे जायला निघणार होत्या. एक एक करून सगळ्यांना भेटत होत्या. अनिल आणि मधुला त्यांच्या चुकीची जाणीव झाली होती. त्यांनी ईशाची पण माफी मागितली होती. ईशाने पण हसत हसत त्यांना माफ केले आणि ते घरी जायला निघाले. 5 ते 7 तासानंतर ते घरी पोहोचले. घरी आल्यावर ती रूममध्ये जाते आणि सगळ्यात आधी अनिरुद्धला फोन करते, पण तो फोन उचलत नाही. ती विचार करत रूममध्ये येरझाऱ्या मारत असते. अनिरुद्ध कधी नव्हे ते ऑफिसमधून घरी लवकर आला होता. तो आत येताच त्याला समजतं की हे लोक आले आहेत. तो त्याच्या रूममध्ये जाणार तोच आई त्याला थांबवतात. अनिरुद्ध पण शांतपणे आईसमोर येऊन उभा राहतो. अरे तू इकडे येतोय हे सांगितलं नाही आणि भेटून यायचं होतं ना सगळ्यांना. आई अर्जंट काम होतं म्हणून यावं लागलं. आई मला महत्त्वाचं काम आहे, मी जातो. आणि तो रूममध्ये निघून जातो. तो रूममध्ये येताच ईशाला खूप आनंद होतो, पण अनिरुद्ध तिच्याकडे न पाहताच फ्रेश व्हायला जातो. तो फ्रेश होऊन बाहेर येत नाही तोच ईशा मस्त आल्याचा चहा घेऊन येते आणि त्याला देते. तो कप घेतो आणि तिच्याकडे पाहत चहा पित असतो. ईशा शांत उभी असते. शेवटी हिंमत करून बोलते. बोल ईशा. ईशा घाबरत, तुम्ही कुठे बाहेर जात आहात का? अनिरुद्ध तिच्याकडे पाहत, मी कुठेही जाऊ त्याचं तुला काय करायचं आहे? अहो मला खरंच मनापासून वाटत होतं अनिल दादा आणि तुम्ही सगळं विसरून बोलावं म्हणून. म्हणून मी तशी वागली. हे बघ ईशा, मला तो विषय आता इथे नकोय. तिचं काही ऐकत नाही हे बघून तिने त्याला मागून घट्ट मिठी मारली. हे बघ ईशा, तुझं झालं असेल तर मला जाऊ दे, मला उशीर होतोय. अहो असे किती दिवस रागवणार आहेत बायकोवर? हा राग घालवण्यासाठी मी काय करू? त्याच्या डोळ्यात पाहून ती बोलत होती, पण तो काही न बोलता निघून जातो. पण तो आज एका शांत ठिकाणी जातो, कारण जेव्हापासून तो ईशाचा विचार करत होता तेव्हापासून तो खूप कमी पीत होता. त्याला अनिल जे बोलला त्याचा विचार आणि ऑफिसमध्ये मनोज जे काही वागत होता त्याचा विचार करत होता. खरं तर ज्या व्यक्तीवर तो मनापासून विश्वास ठेवायचा तीच व्यक्ती त्याला धोका देत होती. तो विचारात असतो, त्याला कळत नाही किती वाजून गेले. त्याचा फोन वाजतो तसा तो भानावर येतो. पाहतो तर रात्रीचे 2 वाजले होते आणि ईशा एवढ्या रात्री त्याला फोन करते हे बघून तो फोन कट करून घरी जायला निघतो. काही वेळाने तो घरी पोहोचतो. रूममध्ये येतो तर ईशा त्याची वाट पाहत जागी असते. तो तिच्याकडे पाहत, झोपली नाही का अजून? उद्या कॉलेजला जायचं आहे ना?
आधीच 4-5 दिवस झाले कॉलेजला गेली नाहीये तू आणि तुला किती वेळा सांगितलं आहे माझी वाट पाहायची नाही, मग का जागी असतेस माझ्यासाठी? खरं तर ईशाला पण त्याची खूप सवय झाली होती. तो दिसला नाही की तिला अजिबात करमत नव्हतं. तो ईशावर जोरात ओरडतो, ईशा झोप. ती निरागस चेहरा करत, तुम्ही ओरडला तरी चालेल पण मला तुम्हाला मिठी मारून झोपायचं आहे. ईशा झोप, नाटक करू नकोस. अहो मी नाटक नाही करत आहे आणि माझ्याकडून चूक झाली आहे मान्य करते मी, पण तुमच्या दोघांमध्ये चांगलं व्हावं असं मला वाटत होतं. हे बघ ईशा, आता तू पण झोप आणि मला पण झोपू दे. तो फ्रेश होऊन बेडवर पडला. ईशा पण बेडवर झोपते. त्याच्याकडे पाहते तर तो तिच्याकडे पाठ करून झोपतो. ईशा उठून त्याच्या शेजारी जाऊन झोपते. अनिरुद्ध तिच्याकडे पाहत, ईशा झोप ना, मला तुम्ही जवळ घेऊन झोपा ना. तो तिच्याकडे पाहत, हे तोंड फक्त माझ्यासमोर चालत असतं, कधी या तोंडाचा वापर तुझ्या बाबांसमोर केला आहे का? ईशा त्याच्याकडे पाहत, नाही केला. तिला भरून येतं आणि तिथे मला समजून घेणारं कोणी नाहीये. इथे मी रडली तुम्ही मला ओरडतात पण नंतर मला समजून घेतात. तिचं बोलणं ऐकून तो तिला घट्ट मिठी मारतो. आता एक शब्द बोलायचं नाही, शांत झोपायचं. ती त्याच्या गालाला किस करते आणि त्याला मिठी मारते. नंतर बाजूला होऊन त्याच्या डोळ्यात पाहत त्याला अनी म्हणते. अनिरुद्ध तिच्याकडे पाहत, आज अनी कशी बोलली तू? असंच नाही आवडलं का? अनिरुद्ध काहीच बोलत नाही. ती त्याच्या डोळ्यात पाहत, अनिरुद्ध तुम्ही कसेही असले तरी मला खूप आवडतात. मी तुमच्याशी एवढं बोलते ते मला आवडतं आणि तुम्ही खरंच खूप चांगले आहात. अनिरुद्ध तिच्या डोळ्यात पाहत, नाही ईशा, मी चांगला नाहीये. ती त्याच्या कपाळावर किस करत, अहो खरंच तुम्ही खूप चांगले आहात आणि मला असेच आवडतात. आणि खरं सांगू, मला पण प्रेम काय असतं ते अजिबात माहिती नाही. मी कधीच कोणत्या मुलाकडे असं पाहिलं नाही, कारण बाबांची भीती वाटत होती. पण मला तुम्ही भेटलात. मी आधी घाबरायचे पण हळूहळू तुम्हाला समजून घेत गेले आणि मला कळले तुम्ही कसे आहात. आता एवढंच वाटतं की माझ्या नवऱ्याने मला समजून घेतलं पाहिजे. तिला बोलताना खूप भरून आलं होतं. ईशा आता जास्त विचार न करता शांत झोप. आणि तुमचं पण कळत नाही, जवळ येत नाही तरी ओरडतात आणि जवळ आले तरी ओरडतात. त्याला तिच्या बोलण्याचं हसू येतं पण तो दाखवत नाही. तिच्या डोक्यावरून हात फिरवत, आता अजिबात बोलायचं नाही, शांत झोपायचं. पण मला खूप बोलायचं आहे तुमच्याशी. ती त्याच्या ओठांवर किस करते. अहो मला तुम्ही उद्या सोडाल कॉलेजला? ईशा मला खूप काम आहे, तू जा तुझी तुझी. आणि असंही मला एक मीटिंग आहे, त्यासाठी मला बाहेर जायचं आहे. ईशा त्याच्याकडे रागाने पाहत, आता हे काय बाहेर कुठे जाणार आहात तुम्ही? मग मी पण येते तुमच्यासोबत. मी तुला नाही नेऊ शकत ईशा, आणि तुझं कॉलेज पण बुडेल. अहो काही बुडणार नाही, प्लीज येऊ द्या ना मला. अगं पण मला काम आहे तिकडे, तू काय करशील? मी काहीच करणार नाही, पण मला यायचं आहे तिकडे. पण तुम्ही कुठे जाताय? बँगलोरला जातोय मी. मग मी पण येणार. अनिरुद्ध तिच्याकडे पाहत, खूप रात्र झाली आहे, झोप आता. आपण याबद्दल उद्या सकाळी बोलूया. तरी ईशाची बडबड चालू होती. ती काही शांत बसत नव्हती. आता अनिरुद्ध तिच्या ओठांवर ओठ टेकवतो आणि तिला किस करतो. आता ती पण त्याला साथ देत असते. काही वेळाने बाजूला होतात. तरी ईशा त्याला पुन्हा किस करते.
आता तो पण तिला किस करू लागतो. त्यांचे श्वास जवळ होतात तसे ते बाजूला होतात. इशा त्याच्या छातीवर डोकं ठेवून शांत पाहत असते. अनिरुद्ध तिच्या डोक्यावरून हात फिरवत, इशा मी का जवळ पाहिजे आहे तुला? मी तर तुला किती त्रास दिला आहे. अहो पण त्यापेक्षा काळजी घेतली आहे. पण कधी कधी असं वाटतं की तुम्ही खूप टेन्शनमध्ये आहात. तुम्ही मला करा ना तुमचं टेन्शन शेअर. मनमोकळेपणाने सांगा मला. तो त्याची मिठी घट्ट करत, इशा असं काही नाहीये. पण मला मनापासून वाटतं तू खूप शिकावं, तुझ्या पायावर उभं राहावं, हे रडणं सोडून स्ट्रॉंग व्हावं, माझ्या खांद्याला खांदा लावून माझ्यासोबत ऑफिसला यावं. इशा त्याच्याकडे पाहत, आणि तुम्ही जर मला साथ दिली ना मी काहीही करू शकेल. इशा असं साथ देऊन काही होत नाही. आपल्याला आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहून एकट्यानेच या जगाचा सामना करायचा आहे. हो एकट्याने सगळं काही करायचं आहे पण मला तुमच्यासोबत पुढे जायचं आहे. शेवटपर्यंत तुमच्यासोबत राहून तुमची साथ द्यायची आहे मला. ती त्याच्या कपाळावर, दोन्ही गालावर आणि ओठांवर किस करते. तो इशाकडे पाहत, इशा आज काय झालंय तुला? नवऱ्यावर खूप प्रेम येतंय. तो हसत म्हणाला. खरं तर तिचं वागणं त्याला आवडत होतं. कारण आज ते खूप महिन्यानंतर एवढे मनमोकळेपणाने बोलत होते. तिचं निरागसपणे बोलणं, ते समजावणं त्याला खूप आवडत होतं. अहो तुम्ही नेहमी असे हसत राहत जा, छान दिसता. अनिरुद्ध तिच्या कपाळावर किस करत तिला बाजूला करत म्हणतो. इशा तू दिसायला बारीक जरी असलीस तरी तुझं वजन खूप आहे गं. त्याचं बोलणं ऐकून इशा गाल फुगवत, जा माझ्याशी बोलू नका. तुम्ही माझं वजन खूप आहे म्हणतात का? त्याला हसू येतं. तो तिला घट्ट मिठी मारतो आणि ते दोघं झोपून जातात. सकाळी अनिरुद्धला लवकर जाग येते. इशा अजून झोपलेली असते. तिच्या कपाळावर किस करून तो त्याचं आवरायला निघून जातो. काही वेळाने इशाला जाग येते. ती पाहते तर अनिरुद्ध त्याचं आवरून तयार असतो. ती पटकन उठून त्याला घट्ट मिठी मारते. आणि गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग बायको. अहो मी पण येणार आहे. इशा मी तुला घेऊन गेलो असतो पण तुझ्या घरून फोन आला होता. तुला तिकडे बोलावलं आहे. अहो पण मला तुमच्यासोबत यायचं आहे. हे बघ मी बोलायच्या आधी आईने सांगितलं की तू तिकडे येशील. इशा लहान मुलांसारखा हट्ट करत, मी तुमच्यासोबत येणार आहे आणि वाटल्यास तिकडे आल्यानंतर मी जाईल. तिकडे तुम्ही माझ्या घरी फोन लावून सांगा मी नाही येऊ शकत म्हणून. अनिरुद्ध तिच्याकडे पाहत तिच्या तोंडाला हात लावत, हे जे तोंड चालत आहे ना त्या तोंडाने सांग तुझ्या बाबांना. नवऱ्यासमोर तर बोलत असते आणि बाबांच्या समोर हे तोंड चालायचं बंद पडतं वाटतं. अहो ते सोडा, मी तुमच्यासोबत येणार आहे कारण बाबांच्या इथे असताना मी कुठेच गेली नाहीये. प्लीज ना मी पण येते. ती क्यूट फेस करत बोलत असते. तिचं बोलणं ऐकून अनिरुद्ध आरशात पाहत, बरं आपलं सामान पॅक करून ठेव. आता मला महत्त्वाची मीटिंग आहे ते करून आलो मी. त्याचं बोलणं ऐकून ती त्याला मागून मिठी मारते. मला तुम्ही सोबत घेऊन जाणार आहात? यासाठी किती फिरवलं तुम्ही. बरं पण तू आधी कॉलेजला जाऊन ये, बॅग पॅक कर. ते कोणते कपडे न्यायचे कोणते नाही याचा विचार करत असते. अनिरुद्ध खाली येतो. तो बाहेर जाणार तोच आई त्याला आवाज देतात. तसा अनिरुद्ध थांबतो. काय रे इशा कुठे आहे? म्हणजे ती एवढ्या उशिरा येत नाही? तब्येत ठीक आहे ना तिची? हो आई ती ठीक आहे. तोच मोठी आई त्याच्याकडे पाहत, आजकाल इशा खूप मनमानी करत असते. काय झालं मोठी आई? इशाने काय केलं? अरे बघ ना, रोज सगळं काही ती बनवते आणि आज आली नाही ती. मोठी आई ती रोज तरी बनवते पण करुणा वहिनीने तर आजपर्यंत काहीही बनवलं नाही.
तशा मोठी आई शांत होतात. अनिरुद्ध आईकडे पाहत, आई मी आणि ईशा बँगलोरला जाणार आहोत. तू ईशाच्या घरी फोन करून सांगशील. बरं मी सांगते, पण तुम्ही इकडे आल्यानंतर तिला घरी सोडशील. हो आई. अनिरुद्ध निघून जातो. ईशाला आज उशीर झाल्यामुळे ती पण निघून जाते. इकडे करुणा विचार करत असते, अनिरुद्धमध्ये आजकाल खूप बदल होत चाललाय आणि ऑफिसमध्ये पण सगळीकडे तोच पाहतोय आणि मनोजने केलेल्या कामात चुका काढत असतो. त्याच्या लक्षात जर आलं की मनोजने खूप मोठा घोटाळा केला आहे तर आपलं खरं नाही. अनिरुद्धला कळायच्या आधी आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. तू म्हणते ते बरोबर म्हणते करुणा, आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. अनिरुद्ध ऑफिसमध्ये त्याचं काम मन लावून करत होता. अनिरुद्ध लक्ष घालत असल्यामुळे मनोजचे सगळे मार्ग बंद झाले होते. मनोज त्याच्या केबिनमध्ये बसून विचार करत होता. असंच चालू राहिलं तर मी जो प्लॅन करतोय तो कधीच पूर्ण होणार नाही. मला लवकरात लवकर या अनिरुद्धचं काहीतरी केलं पाहिजे. तोच मनोजला कुणाचा तरी फोन येतो. तो पाहतो तर स्वीटीचा फोन असतो. हां बोल स्वीटी. अरे मनोज काय बोल काय बोल, इथे अनिरुद्धमुळे काही करायला जमत नाहीये. तुला कळतंय ना मला काय म्हणायचं आहे ते? हो गं स्वीटी, मला समजतंय. आता पुढे आपल्याला जे काही करायचं असेल ते खूप सावधपणे करावं लागेल आणि आपल्याकडे वेळ पण आहे, कारण अनिरुद्धला बँगलोरला जातोय. थोडा वेळ बोलतात आणि फोन ठेवतात. इकडे अनिरुद्ध बँगलोरला मुद्दाम जात होता, कारण त्याला पाहायचं होतं तो इथे नसताना काय गडबड आहे ते. ईशा पण कॉलेजमधून लवकर घेते आणि तिचं आवरत असते. दित्या पण तिला मदत करत असते. ईशा सगळं सामान ठेवलं ना, नाहीतर नवरा ओरडेल तुझा. दित्याला ईशाचं खूप हसू येतं. वहिनी काय हे, किती घाबरते दादाला. खरं तर दादा तसा नव्हता, दादा एकदम कूल होता, पण काही गोष्टींमुळे तो तसा वागतो. पण वहिनी खरं सांगू, तू लग्न करून दादाच्या आयुष्यात आली तेव्हापासून दादामध्ये बराच बदल झाला आहे. त्या अशाच गप्पा मारत होत्या. अनिरुद्ध 10 मिनिट येऊन दरवाजाजवळ उभा राहून या दोघांचं बोलणं ऐकत होता. दित्याचं लक्ष त्याच्याकडे जातं. ब्रो तू तिकडे जातोय तर माझ्यासाठी मी काही सामान सांगितलं आहे, तो आणशील मला. अनिरुद्ध हसत, हो बहिणाबाई. बरं मी आणेल तू सांगितलेलं सामान, पण आता तू माझ्यासाठी मस्त चहा घेऊन ये. दित्या पण हसून हो आणते आणि ती निघून जाते. तो पण फ्रेश व्हायला जातो. तोच दित्या त्या तिघांसाठी चहा घेऊन येते. ते बोलत बोलत पित असतात. अनिरुद्ध दित्याकडे पाहत, तुला जेव्हा कधी सुट्टी असेल तेव्हा तू ऑफिसला जायचं. पण दादा. हे बघ, पण बिन काही नाही आणि ईशाला पण तुझ्यासोबत घेऊन जायचं. अहो पण मला नाही जमणार. हे बघ ईशा, न जमायला काय आहे, तू मन लावून शिकली की तुला सगळं जमेल आणि मी तुम्हाला पगार पण देईल. ईशाला खूप आनंद होतो. अहो तुम्ही मला पगार देणार? हो ईशा, तू काम करशील ते मी असं फ्रीमध्ये नाही करून घेणार. ते काम करण्यासाठी तू पण मेहनत घेशील. मग त्याचा मोबदला तुला मिळायला नको का? मी येईल ऑफिसला. आता दित्या पण हो म्हणते, कारण वहिनी हो बोलली होती. त्यांचं सगळं पॅकिंग झाल्यानंतर ते दोघं खाली येतात आणि आईला भेटून ते एअरपोर्टला जायला निघतात. ईशा आज पहिल्यांदा एरोप्लेनमध्ये बसणार होती. तिला खूप आनंद झाला होता, पण तेवढीच भीती पण वाटत होती.
ती घाबरून अनिरुद्धचा हात पकडते. ईशा, काय झालं? अहो ते आज पहिल्यांदा प्लेनमध्ये बसणार आहे ना, तर भीती वाटतेय. ईशा, त्यात काय घाबरायचं आणि मी आहे ना तुझ्यासोबत. ते दोघं आत येतात आणि त्यांच्या सीटवर बसतात. ती बसून खूप आनंदी होते. ती अनिरुद्धकडे पाहत ते आपल्या दोघांची सेल्फी काढा ना. त्याला तिचं खूप हसू येतं, पण तो सेल्फी काढतो. आज ईशाने अनिरुद्धने तिच्यासाठी आणलेली जीन्स आणि टॉप घातलेले होते. त्यात ती खूप सुंदर दिसत होती. अनिरुद्ध तर राहून राहून तिलाच पाहत होता आणि ती आनंदाने बाहेर पाहत होती. तोच अनाउन्समेंट झाली तशी ईशा घाबरली. तिने पटकन अनिरुद्धचा हात पकडला आणि डोळे बंद करून घेतले. त्याला तिचं हसू आले, पण त्याने तिचा हात घट्ट पकडून ठेवला आणि प्लेन टेक ऑफ झाले. बेंगलोरला काय काय मजा येते बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.